Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979. बसवेश्वर जन्मोत्सव बहुउद्देशीय मंडळ शेळगी, देशाभिमान मित्रपरिवार, हिंदू साम्राज्य संघटना, बसवप्रभू प्रतिष्ठान, श्री साई पार्क गणेशोत्सव मंडळ शेळगी यांच्या संयुक्त विद्यमानानं श्री शिवयोगी सिद्धेश्वर यात्रेनिमित्त विश्वविक्रमवीर विपुल मिरजकर आणि त्यांची टीम मिळून 51 किलो तिळगुळापासून श्री सिद्धेश्वर महाराजांची प्रतिमा साकारली. याचं उद्घाटन खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. ही प्रतिमा साकारण्यासाठी 51 किलो तिळगुळ प्रसिद्ध युवा उद्योजक महेश वाले यांनी उपलब्ध करून दिलेत. यावेळी प्रमुख उपस्थिती राजू चळे, सोमनाथ रगबले, गवळी BJMS ग्रुपचे संस्थापक सिद्धाराम एल शेट्टी, शिवराज धपाधुळे, रामचंद्र राजमाने, केदार बिराजदार, केदार लंगडे, जयराज झाडबुके, गौरीशंकर बाळशेट्टी, राजशेखर मोदी, शंकर मुंजे, अनिल मठपती, नागनाथ हिंगमिरे, सिद्धू कोरे, बापू नागशेट्टी, समर्थ लंगडे, अरुण लोखंडे उपस्थित होते. ही प्रतिमा 8 बाय 14 फूट इतकी आहे. प्रतिमा साकारण्यासाठी 2 दिवस लागलेले आहेत. 5 कलरचा वापर करून ही प्रतिमा साकारलेली आहे. सहकलाकार शुभम सब्बन, निले चन्नापट्टण, राधाराणी रापेली, धनराज नडीमेटला, अनुष्का नडीमेटला यांनीही मेहनत घेतली.
जीवनात गोडी निर्माण करून घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. अशा तिळगुळाचं जे आहे उपयोग करून अत्यंत सुंदर सिद्धरामेश्वरची एक सुंदर कला इथे विपुलनी साकार केलाय. पुनश्च संपूर्ण सोलापूर जिल्हावासियांकडून विपुलचं मी हार्दिक असेच उत्तरोत्तर कला वाढत राहावं असे मी सिद्धरामेश्वरच्या चरणी प्रार्थना करतोय. तुम्ही सर्व संस्थेचे पदाधिकारी आणि आमचे सर्व अभिमानी वर्ग मला बोलवला, सुंदर अशी एक प्रतिकृती बघण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचाही सुद्धा आभार व्यक्त करतो, थांबतो. ओम शांती. हो, काल भेटले.
आप्पाजी,
तिळगुळ निर्माण करता कुठे म्हणून विचारतो.
आप्पाजी, या ठिकाणी आपण जे 51 किलो तिळगुळ योगी या ठिकाणी संयोजक हे बसवेश्वर जन्मोत्सव बहुउद्देशीय मंडळ, देशाभिमान मित्र मंडळ, हिंदू साम्राज्य संघटना शेळगी, बसवप्रभू प्रतिष्ठान सोलापूर आणि साईबा संस्कृती गणेशोत्सव मंडळ यांच्या संयोजकातून एक साकारलेलं आहे.
आणि माझ्यासोबत
आणि या ठिकाणी सौजन्य म्हणून आपले प्रसिद्ध उद्योगपती महेश वाले मालक यांनी ही पूर्ण आपल्या जे 51 किलो तिळगुळ लागलेलं आहे, पूर्ण आपल्या दातृत्वाने या ठिकाणी आपली भक्ती या ठिकाणी सादर करून समर्पित केलेले. या ठिकाणी मी आपल्या नम्र विनंती करतो की महेश वाले मालक यांचा सत्कार या ठिकाणी झाले पाहिजे. आणि आज यानंतर आप्पाजीचा सत्कार.
नमस्कार, मी चित्रकार विपुल श्रीपाद मिरजकर. दरवर्षीप्रमाणे यंदा वर्षी 51 किलो तिळगुळापासून आपण श्री सिद्धेश्वर महाराजांची प्रतिमा साकारलेली आहे. ते साकारण्यासाठी आम्हाला 2 दिवसाचा कालावधी लागलेली आहे. त्यामध्ये आम्हाला 51 किलो तिळगुळ इतकी आम्हाला लागलेली आहे. त्यामध्ये माझे सहकार्य 5 कलाकार मिळून आम्ही ते केलेलं आहे. त्यामध्ये शुभम सब्बन, निलेश चेन्नापटण, राधाराणी राफेली, धनराज नडमेटला आणि अनुष्का नडमेटला, आम्ही असे 5-6 कलाकार मिळून ते साकारलेले आहे. आणि या कलाकृतीमध्ये आम्ही 5 कलरचा उपयोग करून ही प्रतिमा आम्ही साकारलेली आहे.